सांग तुझं पूर्ण.
पप्पू.
नाही, तुझं नाव नाव काय तुझं?
खाई खेके खाई गन्ने खेके.
कुठं राहिलाय?
काकू का घरी आहे.
काकूच्या घरी.
हा, काकू का घर मोकळे.
मोकळे.
हा.
बर.
एक मा एक की बांधना.
राखी बांधायची?
हा.
बर बर, बांधू ना.
आता बांध, आता बांध.
शिर्डी साकुरी शिव येथील साई सेवा निवासी मतिमंद मुलामुलींची शाळा येथे आज पत्रकार बांधवांना मतिमंद मुलींच्या हस्ते राखी बांधण्याचा अनोखा उपक्रम पार पडला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार व राहाता प्रेस क्लबचे अध्यक्ष रामभाऊ लोंढे, दैनिक पुण्यनगरीचे दिलीप खरात, दैनिक प्रहार वृत्तपत्राचे राजकुमार जाधव व प्रशांत अग्रवाल यांची उपस्थिती होती. आणि आपल्या श शरीरातील व्यंगांमुळे घरापासून दुरावलेल्या या मतिमंद मुलांच्या शाळेत रक्षाबंधन साजरा करताना पत्रकार बांधवांना देखील मनस्वी मोठा आनंद झाला व पत्रकारांनी त्यांच्यासाठी नेलेल्या चॉकलेटची भेट पाहून मुलांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य तरळले. चिमुकल्या मुलींनी उपस्थित पत्रकारांना कपाळी कुंकू लावत ओवाळून घेत राखी बांधली. ही राखी बांधताना त्यांच्या शारीरिक व्यंगामुळे राखी बांधण्यात येणारी अडचण शिक्षकांनी दूर केली. मात्र आपण आपल्या भावाला राखी बांधल्याचा आनंद ह्या मतिमंद मुलींच्या चेहऱ्यावर स्पष्ट झळकत होता. या प्रसंगी ज्येष्ठ पत्रकार रामभाऊ लोंढे यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना शाळेतील शिक्षकांचं विशेष कौतुक करत सध्या सामान्य मुलांना शिकवणे अतिशय जिकिरीचं काम असताना आपण सर्वजण ह्या मतिमंद मुलांना शिक्षण देण्याची किंवा त्यांना दैनंदिन कामे शिकविण्याची जी कठीण जबाबदारी पार पाडत आहात, हे खरे देवाचं काम असल्याचे सांगत त्यांच्या कार्याला पत्रकार संघाच्या वतीनं सलाम केलाय.
सर्वांना नमस्कार. जय साईराम, ओम साईराम. आज रक्षाबंधनाच्या निमित्तानं या संस्थेनं आम्हाला इथं बोलावलं आणि आम्हाला या संस्थेची माहिती दिली, त्याबद्दल धन्यवाद. खरं तर आपण हे जे सगळे जर शिक्षक वृंद किंवा पदाधिकारी जे असतील, हे सगळेजण एक उत्तम प्रकारचं देवकार्य करीत आहात. हे कार्य करताना येणाऱ्या अडचणीची आम्हाला जाणीव आहे, कारण ह्या मुलांकडे पाहिल्यानंतरच ते किती त्रासदायक आहे हे लक्ष लगेच लक्षात येतं. आणि परंतु आपण त्या त्रासाकडे दुर्लक्ष करून आपण जे हे काम करत आहात हे खरोखरच अतिशय कौतुकास्पद आहे. हे जे करतात त्यांनाच त्या माहिती असतात. आपण घरातला एक जर मुलगा या पद्धतीचा असला मंद बुद्धीतला, तर त्याला सांभाळणं आपल्याला किती त्रासदायक जातं. मग आता या ठिकाणी तुम्ही जवळजवळ पंच्याहत्तर मुलं या पद्धतीनं सांभाळ करतात, त्यांना शिकवण देतात, त्यांच्या बुद्धीमध्ये फरक करण्याचा प्रयत्न करीत आहात. हे कार्य निश्चितच बाबांना मान्य आहे आणि बाबा या कार्यासाठी तुम्हाला शंभर टक्के सहाय्य करतील. तुम्हाला त्या ज्या तुमच्या मानस आहेत, तुम्ही आत्ता जे बोलून दाखवलं ताई की आम्हाला जे अनुदान येतंय ते अत्यंत कमी आहे, ज्या भेटी बाहेरून जे देणग्या येतात त्यासुद्धा अजून कमी पडतायत. हे सगळं कार्य चालवणं अतिमुश्किल आहे आणि त्यासाठी आपल्याला जी मदत मिळणार आहे ती नक्कीच बाबा तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण करतील आणि ही संस्था चांगल्या पद्धतीनं चालेल यासाठी आपल्याला निश्चितच आशीर्वाद देतील. ही मुलं भविष्यामध्ये निश्चितच चांगले घडतील अशी अपेक्षा ठेवून आपण सर्व या ठिकाणी कार्य करीत आहात. त्याला आम्ही आमच्या पत्रकार संघाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देऊ. आम्हाला जर असं कुणाच्या नजरेत आलं की एखाद्याला दान करायचं आहे तर त्याला आम्ही निश्चित सुचवू की ह्या संस्थेला दानाची गरज आहे, त्या ठिकाणी आपण ते दान करा. त्याची मदत जी काही येईल तो आम्ही तुम्हाला इथपर्यंत आम्ही त्यांना पोहोच करू याची आम्ही ग्वाही देतो आणि आपल्या या कार्याला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो आणि आम्हाला बोलावल्याबद्दल धन्यवाद देतो.
खुशखबर खुशखबर, साईंच्या नगरीत भव्य तिरुपती बालाजी मंदिर प्रतिकृती देखावा साकारणार. सालाबाद प्रमाणे समर्थ प्रतिष्ठान आयोजित गणेशोत्सव दोन हजार पंचवीस वर्ष अठरावे. गणेश भक्तांसाठी दरवर्षी नवनवीन भव्य धार्मिक देखावे सादर करत आले असून यावर्षी गणेशोत्सव काळात हुबेहूब भव्य तिरुपती बालाजी देखावा साकारण्यात येत असून गणेश भक्तांना लवकरच तिरुपती बालाजी दर्शनाचा लाभ मिळणार आहे. ठिकाण साई चौक, पिंपळवाडी रोड. आयोजक समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी शहर.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या दोनशे फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.